ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा अर्थ खरा गुरुमुळे कळतो. आयुष्याच्या कोऱ्या कागदी सस्ते सुरेखन कशी, गुरुच्या ठाई घडती शिष्य इतिहास आहे साक्षी. रंक राव ना भेद येथे, हे स्थान जगावेगळे. ज्ञान सुगंध रवळे समतेने चहू दिशे. दिले सदा ओंजळ भरुनी, कमी कोठे ना राहिली. गुरुचा सहवास म्हणजे ग्रीष्मातही सावली. चरणी लीन हो माथा, नको कोणती आसक्ती. मनाच्या गाभाऱ्यात वसो आई तुझी मूर्ती. मनाच्या गाभाऱ्यात वसो आई तुझी मूर्ती.